इकडे सगळं मुंबई राज्य होतं हे,
मुंबई होतं.
हो.
महाराष्ट्र नव्हे.
हं.
सोलापूर इकडे मुंबई होतं.
नान्नज, मार्डी हे निजाम मुंबई राज्य होतं,
हं.
हां.
सोलापूर जिल्हा, आणि तो उस्मानाबाद जिल्हा होता.
बरोबर, बरोबर.
तो इकडं निजामाकडे होता.
हां, काटी, वडगाव,
निजामाकडं.
हं.
सावरगाव, निजाम.
तुळजापूर.
काटीला मग निजामाचा नाका होता.
हं, हं.
नाकाबंदी असते ना, जसं तांबोलवाडीला होता, नाका होता.
हो. हो.
आम्ही तिथे आमचे पूर्वज मेहतागिरी करायचे म्हणे, हे निजामाकडे मेहतागिरी
हं.
हं, हं.
करायचे. मग त्यामुळं आम्हाला वडगावची वतनदारी दिली,
हं.
हं.
असं काहीतरी आहे म्हणे. त्यामुळं वडगावातून काटीतून वडगावात आणून काटीकर काटकर झाले.
हं.
काटीमध्ये काटकर मूळचे तसे आम्ही,
हो, बरोबर आहे. काठीचं काटीकर किंवा काटकर झालेले आहेत सगळे.
हां, मूळचे आम्ही तसं 150-200 वर्षापूर्वी काटीचे.
हं.
काटीवरून वडगावात आम्हाला वतनदारी मिळाल्यामुळे, त्या निजामाचा दिल्यामुळे काही देतात ना तसं, तर ते मिळाल्यामुळे आमचं इथे आलं घर.
हां, ते
आणि मग एका घराचे दोन झाले की दोन होते हे मला नक्की माहीत नाही. एक भीमराव काटकर आणि एक अण्णाराव काटकर.
हो. हो, हो, हो.
तर तसं मग भीमरावचे हे वाढत गेले, असं झालं.
त्या काळामध्ये तुमचं तिथं जैनांचा काही संपर्क असायचा का?
ते
जैन मुनींचा वगैरे?
कुठे?
काठीला, तुळजापूर?
काटीला ना?
हां.
काटीला मंदिर नाही एक, आणि
नाही. हां.
सावरगाव.
जैनाचे आहोत असं तेवढंच त्यांना जाणीव.
जाण फक्त जैन आहात.
फक्त जाणे.
संस्कार.
बाकी काही नाही. संस्कार काय?
सावरगावला येऊन काही यायचे तेच ते जुने सावरगावला मोजके.
हां, हां.
ती जी जुनी पिढी आहे ना यांची, ह्यांच्याबरोबर यांची सगळी गुरुकुल आहेत. आपले आनंदराव काटकर
हां,
हं.
शिक्षक होते.
आता सातवीपर्यंत आम्ही मारडी
ते तर वसतिगृहात बोर्डिंगवर हे होते, रेक्टर.
हं.
झाल्यानंतर आम्ही सोलापूरला कसे आलो गुरुकुलला. एक आम्हाला लहानपणी त्या भारत काटकरचा, दिगंबर काटकरचा मुलगा आकर्षण होता.
हं.
आणि शिर्शीचे बाजीराव पाटील, भीमराव पाटील, जगदीश पाटील हे थोडासा नातं लांबून ते आम्हाला गुरुकुलचं ऐकून होतो.
हो, हो, हो. हं.
कुंथलगिरीच्या यात्रेला जायचं आणि थंडीच्या दिवसात यात्रा असायची, तिथली झाली की सावरगावची यात्रा असायची लगेच.
हो.
तर ते आम्ही ते यात्रेत गेलो, आम्हाला तिथून आकर्षण निर्माण झालं.
हां.
कुठं असतो रे गुरुकुलात, सोलापूरच्या गुरुकुलात. गुरु आम्हाला एक आकर्षण निर्माण झालं लहानपणी. मग ते आम्ही राहिलो नाही तिथे, कारण त्या मार्डीला हायस्कूल नवीन झालं होतं. ते जबरदस्तीने आम्हाला तिथे केलं. आम्ही पळून आलो चालत, वडगाव ते सोलापूर चालत आलो, मी आणि अनंत काटकर.
हं.
अनंत सातवी <laughs> चालत आलो का, तर आम्हाला गुरुकुलात शिकायचं होतं.
आनंद.
एक जिद्द आवड त्या सावरगावच्या संस्कारामुळे.
आमच्या वेळेला ते रेक्टर होते वसतिगृहावर, आनंदराव काटकर.
<laughs>
हं.
अनंत
रेक्टर होते गुरुकुल वसतिगृहावर आनंदराव काटकर.
हां, होय ना, मग गुरुकुलला होता, रेक्टर पण होता कॉलेजला, पण त्या स्वभावामुळे टिकला.
त्याच्या आधी शहा सर होते, रमेश शहा सर. हां. आणि बोर्डिंगवर ते करत करत त्यांनी शिक्षण बी घेतलं आणि तिथं जॉब म्हणजे
हां, स्वभावामुळे टिकला नाही, त्याचा स्वभाव जरा निराळा आणि धार्मिक त्याला इतकी आवड नव्हती, नव्हती इतकी.
<chuckles> नाही, पण ते मासपिटी वगैरे त्यांनी करायचे. खेळाची आवड होती त्यांना. खेळाची आवड. आनंदराव काटकरना खेळ.
हां, इतकी नव्हती.
पण ते खेळाचे शिक्षक होते.
हां, खेळाची होती, बाकीची होती आणि ॲक्टिव्ह होता आणि जरा अरेरावी होती त्याच्याकडे.
हां. आणि मला वाटतं ते लांब उडी सुद्धा मारायचे असे ते.
इथे गुरुकुलमध्ये किती वर्ष काढले तुम्ही?
गुरुकुलमध्ये 1960 सातवी झाली ना, आम्ही पळून आलो.
हां.
तिथे हायस्कूलमध्ये जबरदस्ती घेऊ लागले म्हणून.
हां.
चालत आलो वडगाव काटी ते सोलापूर 1960ला चालत आलो, 60
1960ला.
हं.
एक 60ला चालत आलो.
सोलापूरपर्यंत. हां.
विजार शर्ट टोपी आलो, ते सरळ सोनटक्के गुरुजीकडे आलो.
हां. बरं.
गुरुजींनी खालीवर बघितलं आम्हाला.
हां.
अगोदर थोडासा गुरुजी घरी विचारणार आहे का?
हां.
हं.
बापरे! <laughs>
गुरुजींनी विचारलं सोनटक्के गुरुजी, पण अत्यंत गरिबांच्यासाठी अत्यंत माणूस फार छान होता तो,
हं.
सोनटक्के.
अत्यंत सोनटक्के राव आदिनाथ भाऊराव सोनटक्के.
सोनटक्के सर. हो, हो. आम्हाला सुद्धा नेहमी ठेवीत. हां.
त्यांनी बघितलं टोपी, आमच्या गरिबी परिस्थिती बघितली.
हं.
घरी विचारून आला ना?
हं.
हो, सांगून आलेलं आहे. ठीक, बघा घरी मी विचारतो. ठीक आहे.
हं. हं.
जेवण केलं का? जेवायला दिलं. इथे शाळेत राहायचं आहे? हो, राहा. ठेवून घेतलं लगेच. आणि दुसऱ्या दिवशी म्हणाले तुम्ही एकदा घरी जाऊन या किंवा घरचे लोक इथे कोणी आले तर निरोप द्या, आम्ही इथे आहोत म्हणून.
हं.
त्यांनी निरोप दिला घरच्यांना, जायला ठेवून घेतलं, काही दिलं नाही, घेतलं नाही सोनटक्के गुरुजीने.
हं. हं. हं.
आणि संस्कृत मग त्यांनी आमचे सर्टिफिकेट तिथे त्यांच्या हायस्कूलमध्ये नवीन होतं, तिकडे परस्पर ट्रान्सफर करण्यापूर्वी ऑफिसर त्यांनी मागून घेतलं माझं सर्टिफिकेट.
हं.
नंतर सातवी झाल्या झाल्या इकडे झालं, त्या हायस्कूलशी संपर्क ठेवला नाही, पण मला तिकडे नाव ट्रान्सफर केलं तर माझं परस्पर सर्टिफिकेट, लिव्हिंग
हं. हं.
नाव.
सर्टिफिकेट सोनटक्के गुरुजींनी मागून घेतलं माझं
हं.
हं.
सर्टिफिकेट आणि ठेवून घेतलं. परिस्थितीमुळे जेवणाच्या बाबतीत वगैरे फ्रीज ठेवला काही दिवस.
बरोबर आहे.
हं.
कधी पुष्कळा रागावायचे कधी कधी, कारण आता आपण
हां, ते तर आहेच की ते काय.
पण चांगल्यासाठी मुलं चिडवायचे बी आम्हाला.
हं.
हं.
आता 60ला आल्यानंतर 8वी ते पुढे 1965 पर्यंत 10वी आणि 62ला सोलापूर कॉलेज नवीन झालं.
हं.
हं.
62ला सोलापूर कॉलेज.
हं.
आम्ही एक वर्ष झालं होतं, मला वाटतं 9वीत गेलो होतो आणि सोलापूर कॉलेज स्थापना झाली त्यावेळेस.
हं.
त्यावेळेस GK Patil पहिले प्रिन्सिपल, कबनूर की जयसिंगपूर जवळ का, आम्ही त्यांच्या घरी पण जाऊन आलो लोखंडेमुळे.
हं.
कुलभूषण लोखंडे फार ॲक्टिव्ह माणूस, ते
हं.
हं.
अशा माणसांना कोणाला सगळीकडे जायचे, मग ते मला घेऊन जायचे.
हं.
GK Patil त्यांना दयानंद कॉलेजमधून इकडे बोला, आपल्या समाजाचा माणूस आहे म्हणून. आणि दर्यापूरकडून कुलभूषणना इकडे, हा इंडियन कल्चरचा कुलभूषण लोखंडे संस्कृत वगैरे, आणि ते भूपाल दर्यापूरकर मला वाटतं इतिहासाचे वगैरे होते दिसते,
हं.
बरोबर.
त्यांची भोपाळी मिसेस वगैरे, हे दोघं अमरावती त्यांच्याबरोबर राहण्यामुळं जरा कॉलेजमध्ये आम्ही सेवा दिली. मग GK Patil पहिले प्रिन्सिपल आणि GK Patil आणि यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री एका वर्गात होते म्हणे शिकायला.
हो. हं.
बरं, बरं, बरं.
हं.
GK Patil आणि यशवंतराव चव्हाण एका वर्गात शिकायला होते म्हणे, तर त्यांना निमंत्रण केलं होतं ओपनिंगला यायचं म्हणून यशवंतराव चव्हाण मित्र तो वर्गातले म्हणून यशवंतराव चव्हाण आले होते.
हं.
आम्ही जेवायला वाढल्यासारखं आठवतंय मला पूर्ण.
बरं.
त्या जुन्या बिल्डिंगमध्ये गांधीनाथा रंगाची बोर्डिंग आहे ना, तिथे कॉलेज झालं होतं.
बघा. हं.
खाली पहिल्या माळ्यावर ऑफिस आणि वरती, आणि पहिले प्रिन्सिपल GK Patil.
हं.
बिचारे GK Patil असे बसलेले असे सायकलवर यायचे सगळे लोक, पोरं हसायचे सायकलवर.
हं. हं.
त्या नवीन बिल्डिंगमधून गेटमधून तिथे यायचं, जरा वाकडा आहे पण आत
हं.
ते गांधीनाथाची बिल्डिंग ना?
गांधीनाकाच्या बिल्डिंगमध्ये ऑफिस, आणि
हं.
हं.
जरा वाकडा आहे बघा, दगडाच्या कंपाऊंडसारखं आहे ते वाकडं.
हं,
मुलं हसायचे जी के पाटलांना.
हं.
नंतर नंतर त्यांनी जुनी घेतली कसली कार, ही निराळी गोष्ट आहे, पण हसायचे.
हां, ती कार फेमस आहे ती म्हणजे <laughs> प्राचार्य झाल्यावर.
हां, त्यांची बसण्याची स्टाईल जरा ते त्यावेळेस. पण आम्ही कॉलेजमध्ये शिकू शकलो नाही सेवा. मग त्यावेळेस आम्हाला सोनटक्के गुरुजींनी सांगितलं, आपल्या संस्थेचा आई पन्नालाल दिगंबर जैन पाठशाळेची संस्था आहे, इथं सेवा द्यायची.
हं. हं.
कारण आमच्यावर हक्क होता गुरुजींचा.
हं.
आम्ही समर्पणाला धर्माचे आवड, त्यामुळे सेवा द्यायचं तिथं. त्या सेवेत दहावीच्या मुलांना नव्हतं, कारण HSC board होता दहावीला,
हां.
हं.
आम्ही नववीत होतो. मग सेवा दिली यशवंतराव चव्हाण वगैरे असं. त्याच्यानंतर मग ही शाळा एक बस घेतली होती जुनी कोणाची, तर तिकडे जागा घेतली नंतर वगैरे वगैरे त्या भानगडीत.
हो, त्या इमारत पडली.
मग ती जागा घेतल्यानंतर जी के पाटीलच प्रिन्सिपल. त्यावेळेस लोक ओरडायचे जी के पाटलाला, कसली जागा घेतली, जंगलात घेतली, कसली जागा घेतली, असं
ते वालचंदची का?
हां, वालचंदची.
ऐकून होतं मी. लोक ओरडायचे जागा घेतली. त्याच्यामुळे थोडंसं त्याचं भूमिपूजन आम्ही केलं. जे आता
वालचंद.
कॉलेजमध्ये वेदी आहे बघा, कॉलेजमध्ये आहे,
हं.
हं.
हॉस्टेलमध्ये ती वेदी आमची आहे, गुरुकुलमधली. ती लाकडाची आहे ना संगमरमर, ते
हं, हं.
हं.
पूर्ण भगवंताचं लाकडाचं आहे ते, ते तिथे नेलं.
हं.
आम्ही तिथे पूजा केली, मस्त पंचामृत अभिषेक सहित, अगदी अष्टक वगैरे सहित 10-12 मुलं आमचे गुरुकुलचे, हे पूर्ण आठवतं. तिथून त्या संस्थेचे आपलं इतकं असं.
बरोबर, ठीक आहे.
मग नंतर बाहुबलीला गेलो मी, हे 65 67-68ला,
फक्त ते बाहुबली.
हं.
1967-68ला लोखंडेनेच मला गुरुकुलला, आणि तिथे बाहुबलीत भिशीकरांच्या
संपर्कात. तिथं भिशीकर, तिकडं भिशीकर होते.
माणिकचंद भिशीकर, अत्यंत सज्जन माणूस. हे तीन माणसं महाराष्ट्रात होणे नाही सर.
हो. हो.
कारंजाचे माणिकचंद चौरे, कुंभोज बाहुबलीचे माणिकचंद भिशीकर आणि सोलापूरचे आदिनाथ भाऊराव सोनटक्के.
चौरे, करेक्ट. हां. हं. ते
इथं भिसीकर गुरुजी होते ते.
सोनटक्के सर.
हा
भिसीकर, इथे एक भिसीकर गुरुजी होते ना वालचंदला,
ते भाऊ होते.
त्यांचे भाऊ होते, ह्याला होते जीवराज ग्रंथमाले.
ते भाऊ होते.
ग्रंथवालेत. हां.
जीवराज ग्रंथमालेत सुद्धा मी काही दिवस काम केलंय.
हं.
हां.
<laughs> माझंच आहे, मुलाचा आहे, मुलगा मुंबईत आहे, नातू.
हां.
काय म्हणे? हा.